सर्वांना नमस्ते.
नमस्ते.
तर हां, जरा बघा आमची आई बघा जरा आजारी आहेत, पण कालच्या व्हिडिओमध्ये नाही दाखवता आला.
नमस्ते. नमस्ते.
पण आता मी विक्रोळीला चाललो, तर आईला आईशी भेटलो, आम्ही बोललो. काजल आता आईबरोबर थांबते, कारण जरा पाहिजे कोणतरी बोलायला आणि सर्व करायला.
हो.
मग उद्या पूजा पण येईल, बघूया, पूजाला पण बोलून घ्या. तर आता तुम्ही जरा काळजी घ्या.
हो.
जरा लांबून दाखवतोय, जवळून नाही दाखवत आहे. पण आता एक लक्षात आलं म्हणून, हे घोडे दिसतात आहेत घोडे, हे सात घोडे आहेत ना, ह्याचं जरा लाईव्ह उदाहरण देतो इकडे.
होय, दिसलं.
काय झालं होतं आई, तुम्ही काय के कसं लावलं ते?
हे मी अ, ह्या बेडवर चढ बेडवर डबा
बेडवर चढली, बेडवर चढली, त्याच्यावरती हा हे असं सारखा डब्बा ठेवला असेल आणि त्याच्यावरती चढून,
डब्बा लावलं.
लावलं.
हे आम्हाला काल सांगितलं तिने.
ठीक आहे. तुमच्या सोबतीला कोण होतं?
नाही, कोण नाही.
हां, मग हे या चुकी करू नका. सर्व व्हिडिओ बघणाऱ्या आईंनी, बाबांनी, म्हणजे इवन कोणी सिंगल घरी कोणत्याही वयाचा असू दे, हे असे कारनामे करू नका. हे भरपूर रिस्की आहेत.
हो. खूप रिस्की आहे.
हां, कारण हे पडलं लागलं तर बघणार कोण परत आपल्या कमरेला काय होतं किंवा काय होतं, भरपूर मोठे मोठे प्रॉब्लेम्स होतात.
आणि व्हिडिओज पण खूप व्हायरल झालेत अशा ते.
आम्हाला आईनीच, मला आईच असे व्हिडिओ पाठवत राहते व्हॉट्सअपवरती,
म्हणून हो. व्हॉट्सअपवर गेल्या वेळी तिनेच पाठवलेलं असं आणि स्वतःनीच असं केलं.
आणि स्वतःनीच असं केलं तर.
आणि काल बोलली ना का ते ना लागत नव्हता तुम्ही अशी चढल्या ना. अरे बापरे, ऐकल्यावर एवढं ओरडा खाल्लाय ना तिने, ती काय विचारू नको.
हां, असं करा, तुम्हाला आवडीचं पण कोणाकडून तरी लावून घ्या, नाही तर खाली ठेवा असं.
हा.
जसं देवपूजा करायला पण वरती चढू नका, काय किचनमधून काढायला.
हो. डब्बे वगैरे काढायला पण किचनमध्ये आपण बऱ्याच वेळी आपलं स्टोरेज वर असतं, तर तेव्हा पण कोण असेल घरी तर त्यांच्या समोरच करायचं, त्यांना सांगायचं स्टूल पकडा किंवा सोबत तरी राहावा आणि मग ते काम करायचं, पण एकट्याच करू नका.
आणि दुसरी गोष्ट अजून लक्षात आलं म्हणून तुम्हाला पण सांगतोय आणि सर्वांना पण सांगतोय, आंघोळ करताना पण भरलेली बालडी दरवाजाच्या ह्याला ठेवा, सपोर्टला, म्हणजे दरवाजा उघडला तरी दरवाजे बंद करू नका, लॉक करू नका.
लॉक करू नका डोर.
इवन बाथरूम, वॉशरूम काहीच बंद करू नका, फक्त ढकलून ठेवा. हवी हवी तर
म्हणजे अनलेस अँड अंटील तुम्हाला काही म्हणजे असं प्रॉब्लेम असेल, हेल्थ इश्यू असेल की कोणाला हाय बीपी आहे किंवा बरंच काय आजार वगैरे असेल, विकनेस असेल, तर एकट्या तुम्ही आंघोळ वगैरे करताय तर तुम्ही प्लीज डोर लॉक करू नका.
प्रॉब्लेम आहे.
आणि जोपर्यंत तुमचे घरचे आहेत त्यामध्येच आंघोळ वगैरे करून घ्या, नाही तर कसं सगळे जॉबला जातात आणि मग आई वगैरे एकटे राहतात, मग त्यानंतर ती लोक आवरतील वगैरे.
हां
म्हणजे खूप केसेस झालेत, आम्ही खूप ऐकण्यात आलंय, आमच्या स्वतःच्या नातेवाईकांमध्ये खूप असं झालंय, आता रिसेंटली पण झालं, म्हणून आम्ही या विषयावर तुमच्याशी बोलतोय. जेव्हा घरातले पोरं बिरं सुना असतील तेव्हा तुम्ही आंघोळ वगैरे करून घ्या, नंतर बाय इतर कामं असतील ते तुम्ही करा, पण सगळ्यांच्या प्रेझेन्समध्ये असे कामं करा.
बरोबर. बघा, सर्वांना माहिती असतं, इव्हन आईला पण माहिती आहे ते, पण कसं कधी कधी ना ते लक्षात राहत नाही आणि आपण धुंदीत ते चढतो.
हो. हो.
हा.
पण ह्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये बोललोय ना तर लक्षात तरी राहील. आता आईला पण लक्षात राहील आणि तुम्हा सर्वांना पण लक्षात राहील. हां, पप्पू आणि काजल बोलले बाबा नको चढायला, राहू दे बाबा ते.
हो, नका चढू, कारण की आमच्या पण क्लोज रिलेटिव्ह मध्ये एक इश्यू झालाय असा, म्हणून.
तेवढं कसं को रिमाइंड करायला कोणतरी पाहिजे असतं.
हो.
या रिस्की आहे ते त्यांना पण माहिती आहे ना, आपल्याला पण माहिती आहे, पण त्यांना पण कधी लक्षात राहत नाही या गोष्टी.
आपल्याला पण
आणि इवन हां,
घाईघाईमध्ये माणसं काम करत जातात, पण ते करताना जरा सतर्क राहा.
मी दाखवायला आईला केलेलं, पण स्टोरी गेली आईची पुढे. चला thank you.
मग काय.
आणि तुम्ही आपापली काळजी घ्या. आपण पाया पडूया या दोघांना.
अष्टवंत वा.
अष्टवंत आणि कष्टवंत करा. <laughs> चला thank you.
Okay, bye.
आता तुम्हाला कधी भेटणार आहे बाबू?
जेवण आता आपण सर्व एकत्र भेटूया,
हो
कधी?
कुठेतरी प्लॅन करूया.
हो
पण आठ दहा दिवस तरी आईकडे, आई नाही जेवढे दिवस राहायचं तेवढा आराम कर, कारण
आराम.
हो हो
भ भरपूर काजलला कामं असतात.
आता आता आम्ही परमनंटच शिफ्ट होते रत्नागिरीमध्ये, म्हणजे काय विचारच करू नका.
पण आईला पण घेऊन जाणार आम्ही, तुम्हाला पण मी शब्द देतो इकडे जरा सेट झाल्यावरती आईला पण आम्ही घेऊन जाणार तिकडे.
आईला पण घेऊन जाणार. हो.
ओके, याल ना?
हो हो thank you very much.
Thank you, thank you तुमची मुलगी मला दिल्याबद्दल आभारी आहे life time.
नमस्कार. Welcome.
Thank you.
Life time property, life time property.
आता रडत नको राहा. हां thank you. चल
Okay, bye,
Bye.
bye.
take care.
मला वाटतं काजल वरतीच असेल, बोललेलं ना काजल वरती असेल. का भारी बिल्डिंग आहे हो तुमची. हां हां बघा आता विक्रोलीला जायचं आहे, पण आता शेअरिंग रिक्षा इकडे असतात ना, तिकडे शेअरिंग रिक्षा करून बदलापूर स्टेशनला आणि मग तिकडून विक्रोली स्टेशनला. हे बघा विक्रोलीचे किती मोठे मोठे बिल्डिंग आहेत. तुम्ही कुठे गेलो? या बिल्डिंगमध्ये घ्यायचं का पाठच्या?
डायरेक्ट गावाला.
चला आलेलो आहे आम्ही. दिलू हाय हाय, दिलू हाय आमची. दिलूला जा बघायला. दिलू बोलतील हा जातो कुठे, येतो कुठे, किती वेळ जातो, किती वेळ येतो.
दिलू, ये दिलू,
चल दिलू चल चल चल.
तुला आवाज दिला ना तिने.
येस बघा आमची दिलूला भेटलात की नाही दोन तीन दिवस? बुबूला भेटलात, मुंबईच्या दिलूला भेटलात की नाही दिलू?
तर पप्पी घे, सगळ्यांनी पप्पी घे.
आता ती सर्व डोकं खाजवणार. आणि दिलूसाठी बघा हा फॅन आम्ही चालूच ठेवलेला, बरोबर ना?
हो हो, एक फॅन चालूच असतो तिला.
आलो बघा बदलापूरवरून. काल एक दिवस बदलापूरला राहिलो, आजचा दिवस सकाळी सर्व काम बिम करून आज आलेलो आहे. आणि मम्मी सर्वांना सजेशन दिलं मी, काय माहिती काय, एक फॅन जर इकडे फॅन आहे, आवाज येईल तुम्हाला.
काय नंतर बंद करत.
ते आता इकडे ना एक असं एक हे लावायचं होतं, घोड्याचं, घोडे असतात ना धावणारे, तर काजलची मम्मी बेडवर चढली, बेडवरती पण टेबल ठेवला आणि चढून ते लावलं.
हा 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 रिस्की आहे.
तर हे किती रिस्की आहे. असं कोणत्याच महिलांनी हे असं ट्राय करू नका. की इवन मम्मीला विचारतो, मम्मी बाथरूमला जाणार, वॉशरूमला जाणार, तू दरवाजा बंद करते का?
हा, मी नाही बंद करत बाबा, मी नाही कधी चक्कर बिक्कर आली तर दरवाजा बंद बंद करते मग कडी नाही लावत, मग त्याला असंच काहीतरी बालडी बिलडी अशी जरा अडकवून ठेवतो.
का म्हणजे दरवाजा बंद करते, दरवाजा बंद करते, कड कारण मम्मीला ज्यापासून जो इन्सिडेंट झाला होता जूनपासून दोन वर्ष अगोदर, त्यापासून मम्मीला मी सांगितलेलं आहे कुठे पण जा कधी पण जा, पण दरवाजाला कडी लावू नको
कडी नाही लावत मी.
वॉशरूमला बाथरूमला. तर म्हणजे एवढं सेफ.
हा.
आणि काळजी घ्या, ते बाथरूममध्ये पण स्लीप होतात माणसं, ते पण काळजी घ्या.
होय.
छोट्या छोट्या गोष्टी बघा, चढायला काय चढायला प्रॉब्लेम नाही, पण तुमच्या सोबतीला कोणतरी पाहिजे, बरोबर.
पाहिजे.
असं एकट्यामध्ये कोणीच काय करू नका. असं आम्ही व्हिडिओमध्ये का सांगतोय, कारण भरपूर आई वडिलांचे एजवाले, सिनियर सिटीजन, इव्हन लहान मुलं पण भरपूर आवडीने बघतात व्हिडिओ आपलं.
होय.
चला पप्पू सांगतो असं तरी लक्षात घ्या की पप्पूने सांगितलं की चढू नको किंवा असं काही रिस्कफुल काहीच करू नका, कोणाला तरी बोलवा आणि यंग पर्सनला करायला लावा.
बरोबर.
हातात वीस रुपये द्या पण त्यांना करायला लावा.
हा, आता गावाला पण आपण मग वरून काय काढायचं असलं तर तू काढतो.
हा ते पण म्हणजे किचनमधून काय काढायचं बिडायचं असेल ना तरी स्वतः काही तुम्ही स्पेशली लेडीज काय लेडीज काय आणि जेंट्स काय कोणीच काय करू नका. आता बघा हे समोरचं उघडलं बघा, ह्याची हाईट बघून भरपूर मजा येते बघा. आणि वारा पण एकदम सुंदर सुटलेला इकडे बघा, मस्त. वा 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 वा, इकडे दाखवतो बघा समोरचे बिल्डिंग्स बघा, मोठे मोठे बिल्डिंग्स. आता ढगात गेले बिल्डिंग्स असं वाटतंय. किती हाईटला आहेत बघा ह्या. ह्या सर्व विक्रोलीच्या नवीन टॉवर्स आहेत, जस्ट एक दोन वर्ष अगोदरच झालेलं आहे. आणि आम्ही हा जो रू हा जो फ्लॅट आम्ही जो यूज करतोय हा पण आम्ही ओनरने घेतली घेतला, पूजा केली आणि आम्ही राहतोय. म्हणजे आम्हीच इकडचे फर्स्ट युजर आहे.
बरोबर. हा.
आणि एकाने कमेंट केली होती की तुम्ही चांगले भरपूर एक्सपिरियन्स घेता सर्वीकडचं, वेगवेगळं वेगवेगळं.
होय. मजा येते पण.
येस दिलू, हे बघा असं काहीतरी आम्हाला बघा काहीतरी म्हणजे हे दिलूचं खाणं आहे बघा, कॅट food आहे हे, हे दिलूसाठी मागवावं लागतं आम्हाला, बरोबर ना.
होय.
एक किलोचं खाणं भाई एवढं हे हिला किती दिवस पुरतो?
एक महिना जास्त जातो.
एक महिना आणि थोडे दिवस, म्हणजे महिनाभराचा एक खाना आहे बघा. म्हणजे हा चार तीन किलोचा काहीतरी पाकिट असतो.
होय.
दिलूचं आमच्या आवडीचं आहे ना दिलू. पप्पी दे, हां पप्पी दे.
दिलो आले आले चेक करत होती.
बाहेर होता ना ते.
बघा आता आपण कुठे चाललो, आपल्या विक्रोळीच्या घरी, बरोबर.
होय.
काय करायला
भाडे करू गेला खाली करून आणि सगळा घाण करून रूम टाकलाय आणि ते आता आम्ही साफसफाई करायला जातोय.
बघा आता आम्ही कुठे आलोय, आमच्या विक्रोळीच्या घरी आलोय बघा. आणि भाडे थ्रू खाली झाल्यावरती हे कार कार्पेट तर ऑलमोस्ट हे होतं, पण हे कसं होतं खाली ठेव, आम्ही पूर्ण व्यवस्थित ठेवलेलं, पण त्यांनी
पुरे पुरे रूमची वाट लावून टाकली. हे हे प्लेन होता एकदम प्लेन. प्लेन नवीन नवीन टाकलेला होता.
सर्व खराब करून टाकला.
खराब करून टाकला, सगळा फाडून टाकला.
आता आता हे असल्यापेक्षा नसलेलं बरं.
नसलेला बरा, पण तो सगळा येणार कोण
काढून ते आता सर्व कचऱ्यात, आता ते पली आपल्याकडे पत्रा असतो ना, पत्र्याने काढलं पाहिजे ते. एक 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 निघतंय का बघायला पाहिजे. ते गम आहे बघ खाली बघ,
लागेल चांगली.
आपण लावलेलं ना दोन वर्ष अगोदर हे. हे सर्व आम्ही कचरा जमा करतोय बघा. हे बघा एवढा कचरा भाडेतरू ठेवून गेले बघा, काढला पण नाही,
कचरा काढूनच नाही गेले ते लोक साफ करून, असेच ठेवून गेली.
असेच ठेवून गेले बघा. त्यापेक्षा त्यापेक्षा ही लादी अशी व्यवस्थित वाटते साफ.
असं कोण करतं काय?
आणि आमची तबला पेटी इकडेच आहे. हे आपलं काय ओव्हन आहे वाटतं, ओव्हन आहे ना.
ओव्हन आहे. हा.
चला आलोय तर बाहेरचा पाऊस दाखवाय तुम्हाला. या बाहेरचं दिसायचं आपल्याला. बाहेरचं क्लीन, आता पाऊस येऊन गेला ना, क्लीन करून घेऊया. साबणाचं पाणी सर्व
हॅलो. हा. हा. नाही झाला का? इथं पाराकडे जायचं ना.
सर्व साफसफाई करायला लागते. भाडेतरूने पूर्ण घाण करून ठेवलं इकडे.
होय, सगळी घाण करून गेले.
शेवटी आपला रूम ते आपलाच रूम असतोय ना.
होय.
बघा बाहेरचं झालं, आता हे सर्व पडदे बिर्दे पण ना हे आमचेच पडदे आहे बघा. आणि काच पण एकदम चांगली आहे बघा.
होय.
नशीब मला वाटलं काच बीच फोडून गेलेत की काय. इथे काय झालं, आम्ही राहिलो रत्नागिरीत आणि इकडे लक्ष द्यायला कोण नाही, ह्याच्यामुळे त्यांनी म्हणजे बोलतात ना मालकच लक्ष द्यायला नाही तर आपण.
होय. बरोबर. कसा पण राहूया.
हा तुमचे पण रूम असतील ना, तुम्हाला एक सजेशन देतो, दर सहा सहा महिन्यांनी जाऊन बघा काय केलंय काय.
सहा सहा महिने नाही, महिन्या दोन महिन्यांनी जाऊन त्यांना साफसफाई करायला लावायची.
हा नाहीतर एकदम आपल्या अशा अंगावर पडतोय बघा. हे सर्व साफ करायला लागतंय व्यवस्थित.
हा.
आणि भाडे थ्रू ठरवलेले आहेत आम्ही आणि उद्या त्यांना द्यायचं आहे रूम, म्हणून आम्ही आता पटकन क्लीन करतोय बघा सर्व व्यवस्थित.
हा.
निघतंय ना सर्व?
हा.
झालं साफ वरचं असं सर्व साफ करून.
हा झाला.
आणि हे पण बघा नंतर आता ते पत्रा असतो ना, पत्रा पत्रा कशाला आहे बघा, हे बघा हे सर्व काढून घेतलं पाहिजे, तर ते त्यापेक्षा लादी तरी ती चांगली वाटते.
हा. वाटते होय.
आता हे सर्व काढून घेतो सर्व व्यवस्थित, सर्व साफ करतो. शेवटी आपलं घर ते आपणच मेंटेन करणार.
हो ना.
नंतर मग ह्याला बघा असं सर्व टाइल्स बिल्सनी पाण्याने ह्याला पुसलं पाहिजे सर्व व्यवस्थित.
एक नंबर घर होता आमचा. दोन हजार दोनला जेव्हा आम्ही कन्स्ट्रक्शन केलं होतं ना, पूर्ण चाळीमध्ये आमचंच घर एकदम भारी होतं.
होय.
कोण टाईल्स तेव्हा लावत नव्हते, तेव्हा आम्ही लावला होता.
होय.
म्हणजे वडिलांनी माझ्या लावला होता. मी तर काही तेव्हा कमवत पण नव्हतो. मी तेव्हा चौथी.
तर तू लहान होता, तू ह्या लादीच्या खाली होता.
एक एक स्टोरी दाखवतो बघा. ही लादी दिसते, ही लादी, ही टीव्हीची लादी होतो.
हा. हा.
मी एवढा खाली होतो, बरोबर एवढा.
अजून खाली.
हा, अजून खाली.
हा, एवढा होता.
आणि मी तेव्हा चौथीत होतो जेव्हा ह्या रूम मध्ये आलो होतो तेव्हा.
हा.
मला माहिती आहे फोर्थ स्टँडर्डला, कारण फिफ्थ स्टँडर्डला जाऊन माझी शाळा सकाळची झाली होती, जी दुपारची होती, ते मला लक्षात आहे.
हा. होय.
हे सर्व मेमरीज असतात आपापल्या घरातले जुने.
बरोबर.
शेवटी मला किती पण असलं तरी हा घर मला भरपूर, चाळीतला घर असू द्या नाही तर बिल्डिंगचं घर, पण मला भरपूर आवडतो. एकदम छान, एकदम मस्त. म्हणून आम्ही स्वतः साफ करायला आलो बघा. कामगार ठेवले दोन दिवस ना आजूबाजूलांना बोलून. एक आमच्याकडे क्लिनिंगसाठी बाई येते, तिला बोललेलो की येऊन साफ करून जावा. परवा पण नाही आली, काल पण नाही आली आणि आज पण नाही आली. मग असे किती दिवस वाढवत जाणार? आपल्याला समोरच्याला रूम भाड्याने द्यायचं आहे ना, बरोबर ना मी?
होय.
तर आपला रूम आपणच साफ केला पाहिजे.
बरोबर.
म्हणून आज इन्स्टंट साफ करून व्यवस्थित चकाचक करून उद्या परवा आपल्याला भाड्याने द्यायचा तो रूम. ओके, हो, मम्मीला बायाच्या आईच्या घरी पाठवतो.
तो दरवाजा लावून घे आता. दरवाजा लावून घे.
प्रेझेंटली बघा भरपूर वेळ जातो. फास्ट फॉरवर्ड तुम्ही जे एका मिनिटात बघितलं असेल ना, त्याचा भरपूर वेळ गेला. हे साहित्य आहे म्हणून ह्याच्याने ह्या साहित्याने बघा वाकडं झालं ते. एवढं सोपं नाही आहे कार्पेट काढणं. ते कसं गम लावून चिटकवलेलं आहे ते सर्व. त्याचा गम एवढा आहे ना की आता मी पाया पण हे केला ना तरी वरती चिटकेल सर्व. सर्व चिपचिप आहे बघा, चिपचिप चिप. एका साईडचं काढलं जेवढी एनर्जी होती ती, आता या साईडचं एक काढायचं आहे. कसं फाटल्यापेक्षा तरी नाही घातलेलंच बरं वाटतं बघा. मग ह्याला असं क्लीन करायचं, हे सर्व गम लागलेलं आहे बघा. क्लिनिंगला भरपूर वेळ जाणार आहे इकडे आता चांगलाच. आणि तुम्ही विचाराल मम्मी कुठे आहे, तर मम्मीला ते आपलं समोरच्या काकींचं घर आहे ना तिथे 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 ठेवलं आहे. हे घर म्हणजे आमच्या लहानपणीची आठवण. सर्व म्हणजे फॅमिली मेंबर्स आम्ही इथेच होतो. तर किचन बघा बऱ्या बऱ्यापैकी सर्व क्लीन झालेलं आहे, एकदम साफ चकाचक केलेलं आहे. त्यासोबतच आपलं सर्व वॉशरूम आणि हे सर्व पण बघा एकदम क्लीन केलेलं आहे. आणि त्यानंतर असं जर आपण उलटा उलटा जाऊया, हे आपलं किचन हे बघा, हे सर्व क्लीन. त्यासोबतच आपलं मिडल रूम बघा एकदम व्यवस्थित क्लीन झालेला आहे. आणि त्यासोबतच आपला हॉल.
चला, आजचा दिवस पण इथे एंड झाला बघा. साफसफाई झाली, रूम आपला क्लीन झाला आणि आमचा रूम ठरवला सुद्धा आहे. माझे जे फ्रेंड्स आहे, कॉलेज फ्रेंड्स आहेत, त्यांना तो रूम आता आम्ही भाड्याने परत देतोय. जे होते त्यांना आपण काढलं, आता नवीनवाल्यांना ठेवतोय, बरोबर.
होय. हा.
पण तुमचं जर रूम असतील तर तुम्ही सांगा भाडेतरूंना की रूम व्यवस्थित साफसफाई ठेवा, बरोबर ना.
होय. आमच्या रूम आमचा रूम भाडं खाली करून गेले आणि रूमच नाही साफ केला.
आपण होतो रत्नागिरीमधून, त्यांना असा चान्स मिळाला ते, ठीक आहे.
होय, आपण नव्हतो ना बघायला.
दिलू होती ना, दिलू तू नाही बघितली? हे बघा दिलू ह्याच्याबरोबर खेळत होती वाटतं.
कधीच.
दिलू पकड पकड पकड, दिलू पकड. हे बघा खेळते बघा, किती पण असली तरी तिला असं हे म्हणून घेतलेलं आहे, खेळायला घेतलेलं आहे दिलू. आणि तुम्हाला बाहेर दाखवतो बघा रात्रीचं एकदम छान वाटतं, मस्त वाटतं. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. वा मस्त, असं वाटतं बाहेरगावी आलो आपण. चला बाय बाय.